जय जय रामकृष्ण हरी सुप्रभात आज नऊ जानेवारी आपल्या तीनशे पासष्ट दिवसांच्या प्रवचन मालिकेतील दिवस नववा ब्रह्मांड नायक या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आजचा भाग आहे नाम आणि विकल्प नाम घेऊ लागले की विकल्प उठतात आणि ते घेण्याबद्दलची निष्ठा कमी होते याला काय करावे अशी तक्रार आपण सर्वसाधारणपणे करतो पण असे होण्यातच नामाचे महत्त्व प्रस्थापित होते हे आपल्या लक्षातच येत नाही मनुष्य नाम घेऊ लागला की विकल्पांना असह्य होते आणि आता हा नाम घेऊ लागला आता आपली धडगत नाही अशा धास्तीने त्यांची चळवळ चालू होते आणि मनुष्याला नामापासून परावृत्त करण्याचा ते प्रयत्न करतात विकल्प हे अतिसूक्ष्म आहेत त्यांचे उच्चाटन करायला त्यांच्यापर्यंत पोहोचवणारा आणि तितकाच सूक्ष्म असा उपाय पाहिजे तो उपाय म्हणजे भगवंताचे नाम एखाद्या बिळात सर्प शिरला तर त्याला बाहेर काढण्यासाठी त्याच्यापर्यंत पोहोचून त्याला तिथे राहणे असह्य करील असाच उपाय करणे गरजेचे असते बाहेरून कितीही आरडाओरडा केला तरी त्याचा उपयोग होत नाही बिळात धूर किंवा गरम पाणी सोडले की तो तो बाहेर येतो त्याप्रमाणे नाम घेतले की विकल्प उठतात म्हणजे विकल्पांच्या मूळ ठिकाणापर्यंत नामाची आच जाऊन पोचली असे ठरते तर मग नाम घेऊ लागल्यावर विकल्प येऊ लागले तर गांगारून न जाता हे सुचिन्ह आहे असे समजून विकल्पांच्या उच्चाटनाची गुरुकिल्ली मिळाली अशा जाणिवेने जास्त आस्थेने नाम घेण्याचा निश्चय करावा कारण हाच त्याला उपाय आहे नामाबद्दल सुरुवातीला सर्वांचीच वृत्ती साशंक असते पण आपण सतत नाम घेत गेल्याने विकल्प कमी होतात कोणतीही गोष्ट अभ्यासाने साध्य होते आज खरी भक्ती नाही म्हणून भगवंताचे स्मरण नाही आणि भगवंताचे स्मरण ठेवण्याचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती येत नाही शहाण्या माणसाने उगीच विकल्प न लढवता भगवंताचे स्मरण ठेवायला आरंभ करावा विकल्प जाऊन भगवंताचे संकल्प उठू लागले की आपले काम झाले आपण रस्त्याने चाललो की नको ती माणसे भेटायचीच पण आपण आपले चालणे चालू ठेवावे तसे विकल्प आले तरी आपण आपले नाम घेणे सोडू नये पण गंमत अशी होते की वाईट मनुष्य भेटला आणि आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचे नाही असे म्हटले तरी तो मुद्दाम खा करतो आणि आपले लक्ष वेधून घेतो अशा वेळी त्याच्याकडे पाहूनही आपण दुर्लक्ष करतो त्याप्रमाणे विकल्पांनी आपले लक्ष ओढून घेतले तर न आवडीने लक्ष द्यावे पण आपले नाम सोडू नये शंका घ्यायचीच झाली तर नाम चालू ठेवून घ्या म्हणजे ते नामाचे शंकांचे निरसन करेल आणि विकल्पांना हळूहळू पायबंद घालील पुष्कळ केलेले शंकेने व्यर्थ जाते आपण नाम सोडणार नाही हे नक्की ठरवले की आपली वृत्ती निशंक होतेच होते आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा कमेंट कमेंटमध्ये लिहा जय जय रामकृष्ण हरी आणि अशाच अधिक माहितीसाठी आजच आपल्या ब्रह्मांड नायक चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचवा जय जय रामकृष्ण हरी